नमस्कार, मी ऐश्वर्या चुनडे. कृषी प्रधान टीव्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजचं बातमीपत्र. आज विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन चांगलंच गजबजलं होतं. विविध मागण्यांसह निरनिराळे मोर्चे थेट विधिमंडळावर येऊन धडकले, तर विरोधी पक्षनेत्यांनी नोटाबंदी, सहकारी बँकांचा प्रश्न व विविध समाजांच्या आरक्षणाचा प्रश्न प्रामुख्याने उचलून धरला होता. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे विशेष प्रतिनिधी अभिलाष गगने यांनी.
आज सलग तिसऱ्या दिवशी आपल्याला इथे काही मोर्चेकरू आपल्यासोबत आहेत. शिक्षकांवर झालेले अत्याचार आपल्याला इथे यांच्याकडून माहिती होईल.
सर, शासनानं हा आमचा आज 137वा आंदोलन आहे आणि आजचा आमचा मूक मोर्चा आहे. आम्ही मोर्चा काढण्याचं कारण एकच की गेल्या 2 वर्षापासून शासनानं अनेक प्रकारचे आश्वासनं आम्हाला अनुदानासाठी दिलेली आहेत. ती आश्वासनाची पूर्तता शासनानं करावी.
उमरेड येथील लोढा कंपनी बंद पडल्यामुळे 600 बेरोजगार वर्कर्स आपल्यासोबत आहेत आणि त्यांना जे सहन करावं लागलं आज तेच आपल्या तोंडून सांगतील की त्यांना काय प्रॉब्लेम फेस करावा लागलाय.
आपला कंपनी आज बंद झाल्यामुळे 600 बेरोजगारांना आज रोज मिळत नाही आहे. आज त्यांच्या फॅमिलीला पैशाची आवक बंद झाली आहे. आज इकडे तिकडे ते भटकून राहिले. आता ते कंपनी एकदम बंद झाल्यामुळे ते त्रस्त झाले आहे. आणि आता आम्ही काही पण आमच्या कामगारांना काम जेव्हापर्यंत मिळणार नाही, कंपनी सुरू होणार नाही, त्यापर्यंत आम्ही न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही आणि कंपनी सुरू केल्याशिवाय राहणार नाही. कंपनी सुरू झालीच पाहिजे.
उमरेड येथील लोढा कंपनीमध्ये बेरोजगार मजुरांना जो त्रास सोसावा लागत आहे, सोबतच शिक्षण मंडळाचे काही लोकांशी आपण संवाद साधला, यावर सरकारचं कुठपर्यंत नियंत्रण आणि लक्ष लागतं आपल्याला लवकरच माहिती होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट अभिनव नाईकसह मी अभिलाष जगने, ब्युरो रिपोर्ट, कृषी प्रधान टीव्ही, नागपूर.
सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव विधानसभामध्ये आलेला आहे चर्चेसाठी. त्या आमच्या सर्वांची मागणी आहे की मराठा आरक्षणबाबत एवढा चर्चा करण्याची वेळ घालवण्याची गरजच काय आहे? शासनाने जे त्रुटी आहे ते दूर केली पाहिजे आणि राज्यामध्ये सर्व मराठा समाजामध्ये जे मागासलेले आहे सगळ्यांना मिळाला पाहिजे.
ये तो आघाड़ी का सरकार था जिन्होंने पहली बार इस देश में आरक्षण लाया, मुसलमानों का हक से आरक्षण मिला, जिसको हाई कोर्ट और सुप्रीम कोर्ट ने मंजूरी दी और उसके बाद लगातार इस इस दरबार में, इस विधानसभा में उसके खिलाफ, इस शासन ने लिए हुए निर्णय के खिलाफ हम आवाज उठा रहे हैं।
मुसलमानों के साथ वोट बैंक की राजनीति करते थे, आज जब मुस्लिम आरक्षण की बात आ रही है तो क्यों खामोशी इख्तियार करके बैठे हैं ये लोग? क्यों नहीं बोलते कि हाँ, मुसलमानों को भी आरक्षण मिलना चाहिए?
आमच्या मागण्या मान्य करा, तुमच्या खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
यावर सरकारचं कुठपर्यंत नियंत्रण आणि लक्ष लागतं आपल्याला लवकरच माहिती होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट अभिनव नाईकसह मी अभिलाष जगने, ब्युरो रिपोर्ट, कृषी प्रधान टीव्ही, नागपूर.
आता आपण पाहू शकता आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी सबस्क्राईब करा कृषी प्रधानचे यूट्यूब चॅनल आणि पहा आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. तसेच आमचे फेसबुक पेजही लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसह, तोपर्यंत नमस्कार.